महेश गायकवाड गोळीबार प्रकरणी भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्यासह तिघांचा जामीन उच्च न्यायालयाने फेटाळला उल्हासनगरच्या हिल्याण पोलीस ठाण्यात गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता गोळीबार प्रकरणात आठ जणांवर गुन्हा दाखल झाला असून गणपत गायकवाड सह सात सा जणांना पोलिसांनी अटक केली होती मात्र या गुन्ह्यात तीन आरोपींना याआधी जामीन मंजूर झालाय तर गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला चार्जशीटमध्ये क्लीन चिट मिळाली आहे गणपत गायकवाड तळोजा जेलमध्ये असून आज उच्च न्यायालयाने गणपत गायकवाड हर्षुल कुणाल पाटील सह एका अन्य आरोपीचा जामीन फेटाळला आहे महेश गायकवाड यांनी मानले न्यायालयाचे आभार मी उच्च न्यायालयांचं धन्यवाद देतो कारण की ज्या पद्धतीने सुरुवातीची चार्जशीट जी, जी सबमिट केली होती ती व्यवस्थित आणि जे तथ्य होतं त्याची सगळी मांडणी करून त्या ठिकाणी चार्जशीट पाठवली होती पण नंतर ज्या जानेवारीमध्ये जी चार्जशीट पाठवली गणपती गायकवाडच्या मुलाला क्लीनशीट देऊन त्या चार्जशीटमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत होती आणि त्यामध्ये राजकीय दबाव असल्याचं पोलिसांवरती ते आम्हाला निर्देशन आलं होतं तेच आम्ही उ उच्च न्यायालयासमोर आम्ही ते त्याचे पूर्णपणे आम्ही आमच्याजवळचे पुरावे सादर केले आमचे वकील असतील अभिषेक कुलकर्णी सागर वाकळे आणि पेरेसर या लोकांनी युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयाला निदर्शन आणून दिलं ते दिल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांचा सगळ्यांचा जामीन फेटाळलेला आहे ह्याच्यामध्ये गणपत गायकवाड आहे त्याला त्याचप्रमाणे केने म्हणून आहे कुणाल पाटील आहे त्याचप्रमाणे वडनेरा म्हणून अजून आ आरोपी आहे या ह्या लोकांनी कशा पद्धतीने कट रचून माझ्यावरती हल्ला केला हे आमच्या वकिलांनी युक्तिवाद त्या ठिकाणी केलेलं आहे आम आम्हाला न्यायालयाकडे अपेक्षा आहे की बीडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने फास्ट ट्रॅकवरती तो गु गुन्हा चालवलेला आहे आणि तशाच पद्धतीचा आम्हाला अपेक्षा आहे की कोणत्याही प्रकारचं राजकीय दबावाला बळी न पडता या ठिकाणी फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हा सुद्धा चालवावा जेणेकरून की लवकरात लवकर मला या ठिकाणी न्याय मिळेल